काँग्रेस की भो कोणी उमेदवार द्या, आम्ही काँग्रेसलाच मतदान टाकणार, ज्याला काँग्रेसनिष्ठ म्हणतात, पक्षनिष्ठ म्हणतात, तशी निष्ठा काँग्रेसमध्ये केडर लेवलला नव्हती.
हं. हं. बरं.
एका दृष्टिकोनातून त्यांना चेहऱ्याशी मतलब नाही.
बरं.
भाजपनी कोणी जरी माणूस दिला तरी केडर त्याच्या मागं उभं राहणार आणि पळणार.
ओके.
हा एक फार मोठा फरक आहे. काँग्रेसचं जे काही उतरता काळ सुरू झाला आणि काँग्रेस संपायच्या मार्गावर आली, कारण की काँग्रेसचं केडर हे व्यक्तिनिष्ठ होतं, भाजपचं केडर हे पक्षनिष्ठ आहे.
हं. ओके. ओके. तुमचं पाच वर्षापूर्वीचं लाईफ होतं ते काँग्रेसमधलं लाईफ होतं आणि नंतर तुम्ही दोन हजार एकोणीस भाजपमध्ये आला. तर काँग्रेस आणि भाजपमधला तुम्हाला सगळ्यात मोठा कोणता फरक जाणवला?
नाही, काँग्रेस आणि भाजपमध्ये कसं आहे, आता तसं पाहायला गेलं, भाजपमध्ये जे केडर स्ट्रेंथ आहे, काँग्रेसमध्ये असताना काय असायचं की पक्ष जरी आम्ही पक्षामध्ये होतो पण तिथले कार्यकर्ते पण सगळे आम्हालाच मानणारे होते.
हं. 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 बरं.
मूळ जे काँग्रेसचे होते ते कधीच आमच्याबरोबर नव्हते.
ओके.
तर आम्ही काँग्रेसमध्ये असताना काँग्रेस की भो कोणी उमेदवार द्या, आम्ही काँग्रेसलाच मतदान टाकणार, ज्याला काँग्रेसनिष्ठ म्हणतात, पक्षनिष्ठ म्हणतात, तशी निष्ठा काँग्रेसमध्ये केडर लेवलला नव्हती.
हं. हं. बरं.
भारतीय जनता पार्टीमध्ये मी पाहिलं एक वेगळं रूप असं आहे की अनेक कार्यकर्ते, सर्वसामान्य गाव पातळीवरचा कार्यकर्ता देखील असेल आणि आमदार आणि खासदार मंत्री लेवलचा नेता जरी असेल, या सगळ्या लोकांची रचना अशी बनवलेली आहे वर्षानुवर्ष की त्यांना उमेदवार कोण, चिन्ह, या सगळ्या गोष्टी एका दृष्टिकोनातून त्यांना चेहऱ्याशी मतलब नाही.
हं. बरं.
भाजपनी कोणी जरी माणूस दिला तरी केडर त्याच्या मागं उभं राहणार आणि पळणार.
ओके.
ते पक्षनिष्ठ लोक आहेत, व्यक्तिनिष्ठ नाही आहेत.
ओके.
आणि म्हणून हा एक फार मोठा फरक आहे. काँग्रेसचं जे काही उतरता काळ सुरू झाला आणि काँग्रेस संपायच्या मार्गावर आली, कारण की काँग्रेसचं केडर हे व्यक्तिनिष्ठ होतं, भाजपचं केडर हे पक्षनिष्ठ आहे.
हं. ओके. ओके.
व्यक्ती गेल्याने ते केडर त्याच्या मागे जात नाही, केडर तसंच जागेवर राहतं.
हं. ओके.
हा सगळ्यात मोठा फरक
मोठा फरक आहे. पण तुमची आत्तापर्यंत जी सगळी जी कारकीर्द पाहिली विखे घराची, तुमचं स्वतःचं एक केडर आहे आणि तुम्हाला त्या अर्थाने कधी असं नगरमध्ये म्हणतात की तुम्हाला पक्षाची अशी काही गरज पडत नाही. मग तुम्हाला थोडं जुळून घेणं केडरशी किंवा मग संघटनेचे आदेश पाळणं पाळणं, त्यांचे आदेश घेणं, चर्चा करणं, हे तुम्हाला सूट झालं गेल्या पाच वर्षात?
झालं ना सूट. हे पहा की
कारण विखे एक तुमचं एक जे एक हो.
आमचं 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 केडर आहे, पण शेवटी आमच्या केडरलाही हे मान्य करावं लागणार की जर केडर मेंटेन करायचं असेल तर राजकीय व्यासपीठावर सत्तेशिवाय पर्याय नाही.
हं. हं. बरं.
कारण की कार्यकर्ते मग जगवणार कसे, त्यांचे दिलेले कामं, कोणाला डी पी पाहिजे, कोणाला रस्ता पाहिजे.
हं. हं.
तर आम्ही जर आज केडर सांभाळू शकलो आम्ही जर आमचे लोक जगू शकलो तर त्याचं एकमेव कारण आहे की भारतीय जनता पार्टीने तशा प्रकारची संधी माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांना दिली.
हं. ओके.
आणि मग जर पक्ष एवढी मोठी जबाबदारी देत असेल तर कार्यकर्त्यांना देखील समजून घेणं गरजेचं होतं की ज्या पक्षाने आपल्या साहेबांना मोठं केलं त्या पक्षाबरोबर आपण राहायचं आणि एकनिष्ठ राहायचं.
हं. हं. ओके.
आणि म्हणून फार त्रास झालाच नाही.
अच्छा.
सगळे एकाकडे एकाबरोबर राहतात. जे नाही या मान्य करत त्यांना आम्ही लांब केलं.
ओके.
आमच्याबरोबरचे लोक अनेक लोक आम्ही लांब केले, कारण की जे पक्षाला धरून नाहीत ते आमच्याबरोबर पण नाहीत, असं धोरण आम्ही स्वीकारलं आणि म्हणून थोडा त्रास झाला, पण आता सगळं स्ट्रीमलाईन झालं आहे आणि आता काही अडचण वाटत नाही.
हं. ओके. हं. ओके.